नायगाव पंचायत समिती माजी सभापती तथा प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्रवण पाटील भिलवंडे यांच्या वाढदिवसानिमित्त नरसी येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या महिलांचे अर्ज भरून घेतले व त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, धनाजीराव देशमुख, प्रवीण चाले, मारोतराव कवळे गुरुजी, अशोक पाटील मुगावकर, शिवाजीराव पाटील होटाळकर, बाबूराव केंद्रे, लालू खोमाने, शिवाजीराव कांगडे, भगवानराव लंगडापुरे, आनंदराव वडजे, शंकरराव कल्याण, अशोक वडजे, अमोल ढगे, बाबाराव रोकडे, शिवराज गाडीवान, धनराज रिसोळे, प्रभू विजय प्रभाकर यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आरक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेचं समर्थन सर्वांनी केलेलं आहे. परंतु त्या आंदोलनाचे प्रमुख ते स्वतः असल्या कारणाने 288 जागा लढवावा का लढवू नये का पुढचा निर्णय काय तो सर्वस्वी त्यांचा आहे, त्यांच्यावर बोलणं मी उचित होणार.
सर, नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद नाही, मंत्रिमंडळ विस्तार रद्द झाला आहे, काय सांगा?
असं आहे की आता मला असं वाटतं की हा पूर्णतः अधिकार माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा आहे, पण शेवटचे 2-3 महिने राहिले आणि 2-3 महिन्यासाठी विस्तार करणं त्यांना कदाचित उचित वाटत नसेल किंवा 2-3 महिन्याची आवश्यकता वाटत नसेल, त्यामुळं मंत्रिमंडळाचा विस्तार थांबलेला असेल. पण येणाऱ्या काळात निश्चितपणानं भारतीय जनता पक्षाला जिल्ह्यामध्ये संधी. माझे मित्र आणि भारतीय जनता पक्षाचे नेते श्रावण पाटील भिलवंडे यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसासाठी हजारोच्या संख्येने अभिष्ट चिंतन करण्यासाठी या ठिकाणी जनता, प्रमुख पदाधिकारी, सरपंचासहित काही मान्यवर आलेले आहेत. वाढदिवसाचं औचित्य साधून लाडकी बहीण यांचे फॉर्म भरून घेण्याच्या संदर्भातला कॅम्प त्या ठिकाणी श्रावण भिलवंडे मित्रमंडळाने आयोजित केलेला आहे. मी त्यांच्या मित्रमंडळाचं कौतुक करतो आणि आपण बघितलं की बहिणीची संख्या पण खूप मोठ्या प्रमाणात आलेली आहे. त्या सगळ्या बहिणींना कशा पद्धतीने अनुदान मिळेल याची जबाबदारी आम्ही घेणार आहोत.